जे आहे जिची मी वाट बघते, 2 तास जास्त झाले ना मामी?
अरे थांब.
आणि मी आता निघायच्या वेळेस ती आलेली आहे.
हो, खूप उशीर झालाय पावसामुळे.
छान सजवलं, मस्त केले. तू असं कर, माझे ना सगळे लाजतात अशा ब्लॉग मध्ये, हाय कर फक्त. काहीतरी सिक्रेट झालं, कॉमेडी झाली, ठीक आहे, ते आमच्यातच. आणि मी आता निघते.
प्रसाद घेऊन जा.
हा. तर आम्ही चाललेलो आहोत आणखी एका ठिकाणी दर्शनाला बाप्पाच्या ना. दिया दीदीकडून दर्शन आमचं झालेलं आहे आणि त्यानंतर आम्ही बरं नव्हतो म्हणून 2 दिवस घरीच होतो, कोणाकडे आम्हाला जाता आलं नाही पाया पडायला. पण आज आम्ही 2 ठिकाणी जाणार आहेत ना.
अच्छा सांग.
हा, आता जिथे जाणार आहोत तिथे, आणि पुन्हा आमच्या इथेच सत्यनारायणाची पूजा सुद्धा आहे, बाप्पा पण आहे, तिथे पण जाणार आहे ना. So continue.
2 दिवस सुट्टी आणि 2
वेदू हाय कर, हाय वेदू, हाय कर. अरे तू टीव्ही मध्ये दिसणार आहे. अरे हाय कर, तू टीव्हीत दिसणार आहे. आता कर हाय. नाव सांग तुझं.
नाव सांग.
वेदांत अमोल देसाई.
अरे नाव सांग की.
वेदांश अमोल देसाई.
देसाई.
आता तुझे फ्रेंड्स पण बघतील हा तुला.
अरे टीव्हीत दिसणार आहे तू, बोल ना, सरळ बोल.
<laughs> बोलला बोलला.
आता बोल.
तर मामी या. तर ह्या आमच्या देसाई मामी आहेत आणि ह्यांच्याकडे आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. तर तुम्ही पाहिलं किती सुंदर सजावट केलेली आहे गौरींची. ये अश्विनी, ही अश्विनी आहे आमच्या मामींची सून, अमोलची वाईफ. हाय कर फक्त.
हाय.
व्हिडिओ जिथे मी टाकत गेलो.
अरे 2-2 वाजता त्याच्यासाठी ना
पण तुमचे व्हिडिओ छान असतात हं.
हा.
छोटी आरती ह्याच्यातली पण लावायला पाहिजे ते.
व्हिडिओ
बघ ना कशी करते ते बघ.
टीव्हीत कुठलं टीव्ही?
अरे ते आपण
खूप छान सुंदर बाप्पाचं दर्शन आणि त्याचसोबत गौरींचंही दर्शन. गौरीसुद्धा इतक्या छान सजवलेल्या मामींनी. गौरींकडेही पाहतच बसावं आणि बाप्पाकडेही पाहतच बसावं. व्हिडिओ कंटिन्यू करा कारण असे बरेच दर्शन आपल्याला करायचे आहेत बाप्पाचे छान छान आणि गौरींचे सुद्धा. सो व्हिडिओ स्किप न करता स्टार्ट टू एंड पूर्ण बघा.
बाप्पाची आठवण राहील. गौरी आणि गणपतीचं माझ्यासोबत माझ्या लेकीने सुद्धा दर्शन घेतलं आणि छान दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही मामींच्या घरी छान जेवणसुद्धा केलं, खूप गप्पा मारल्या आणि वेदू म्हणजे मामींचा नातू, छोटा नातू, त्याच्यासोबत खूप मस्ती केली.
त्याचं काढते ना नंतर. आता लाजलाय. तुझ्या डान्सच्या सरांना तू आवडतो? सर आहेत की मॅडम आहेत? डान्स टीचर कोण आहे?
सर.
सर आहे.
दोन सर आहे.
दोन सर आहेत. त्यांना तू आवडतो?
सगळेच आवडतात आमचे सगळे फ्रेंड.
सगळे फ्रेंड आवडतात?
नाही नाही, माय फ्रेंड शुभम सिंग आणि कुठला पाचशेलाल, रिया चांगडे लाल आणि कुठले रिया चांगडे, शुभम सिंग आणि प्रथमेश.
हे तुझे फ्रेंड आहेत का? अच्छा, बेस्ट फ्रेंड आहेत. ओके. मग तुमचा आता डान्स असल्यावर तू मला बोलवणार ना? मी मम्मासोबत येऊ ना बघायला? हिला घेऊन येऊ का? पण तू तुझा डान्स नाही दाखवलास. मी दाखवला का नाही तिचं तुला? मग तू दाखवायला हवं ना एक.
दाखवायला पाहिजेच की
दाखवतोय का?
दाखव ना.
दाखव. कधी दाखवलं?
टीव्हीवर तुझा डान्स दिसेल.
दाखवतो ना फोटो मध्ये.
आता दाखवतो का ना डान्स?
टीव्हीवर दिसेल डान्स तुला. टीव्हीवर यायचे? सगळे फ्रेंड्स बघतील. सगळ्यांना सांग, बघ माझा डान्स, माझा डान्स टीव्हीवर आलाय.
कर डान्स मग इथं तो कर ना. कर.
कर कर, कंटिन्यू कर.
कर ना.
ते बघ. सरांना सांगायचं मला अशा स्टेप सांगा की मी कंटिन्यू करणार. तुम्ही आम्हाला थांबायला लावता.
मी विसरतो.
हा, मी विसरतो.
मागच्या वेळी तसंच झालेलं, तिथं घाबरत होता.
मला ते झुकेगा नाही सांगत येत.
हा, येणार आहे परत.
गावातच एक सत्यनारायणाची पूजा आहे.
जा सगळ्याला.
व्हिडिओ.
हाय कर.
हाय.
हा, ही पूजा आहे जिची मी वाट बघते दोन तास जास्त झाले ना मामी.
ए, थांब थांब, मी करतोय. ए, अरे थांब.
आणि मी आता निघायच्या वेळेस ती आलेली आहे.
हो, खूप उशीर झालाय पावसामुळे.
ये ना, घे घे आता. आणि हा वेदू, वेदांश, वेदांशच्या आम्ही इतक्या गप्पा ऐकल्या, अशा क्यूट वाल्या, छान छान वाल्या ना.
वेदांत.
वेदांश, मज्जा आली ना?
बोल काहीतरी.
अरे बोल ना.
मज्जा ना आली? सांग ना, सगळं ऐकायला येणार आहे आपल्याला नंतर.
आता तू व्लॉग असे डेंजर टाकते ना.
बोल ना बाळा.
हा, आम्ही अशी खूप मज्जा केलेली आहे.
वेदांश, बोल ना काहीतरी.
आम्ही डान्स पण बघितलेला आहे वेदूचा. थोडा एकच कडवा बघितलाय, पण छान ना. आणि तो मला त्याच्या फंक्शनला पण स्कूलच्या बोलवणार आहे, बरोबर ना?
यायला तरी सांग.
हा, बोललाय.
तेच आहे रे आहे.
आहे रे, आहे रे ना.
हो का?
ए, मी पण डान्स करते, माहिती आहे का तुला?
बघितलंय ना रे आत्तूला ह्या डान्स करताना?
बघितलंय का? आम्ही दोघी सोबत डान्स करतो. तू पण मम्मीला घ्यायचं, मम्मीला बोलायचं चल मम्मी आपण पण डान्स करू.
मम्मीची कंबरच आमच्या हालत नाही तर डान्स काय करणार आम्ही?
मम्मी सिम्पल आहे ना रे. हा, मम्मीला सांगायचं चल.
म्हणूनच म्हटलं ना, हे नाही एकदम हे करत नाही म्हटलं, ही जे तर नाचतच येईल.
आम्ही पण
मग आता मी एकटीच थोडी आहे, दोघांचं प्रोडक्ट सारखंच असणार आहे, दोघं पण आम्ही सारखेच आहेत ना.
कशी आहेस म्हटल्यावर ना तुम्ही
वेदांत आतला अरे देवा,
देवा, आम्ही हॉस्पिटलमध्ये बघायला येणार ना तेव्हा मम्मी 1-2 तासात उरकेन तर इथे 4 तास गेले माझे.
आम्ही पाय ना.
आता बाय करी मला, हिच्यामुळे लेट झाले मला.
असू दे, असू दे.
हा बघ, हा हा हिरो बघ. बाय कर, चल आता तू चालली. Bye bye Ashwini, bye bye मामी, बाय बाय.
Bye, see you, लवकर या.
आता तुम्ही या. हा
माझं नाव आहे सी you.
चल.
ए, तसा नाही त्या जगात, चल.
केवढा संसार मांडलेला बघ इथे. मामींकडचं दर्शन झाल्यानंतर मी माझ्या घरी परत आली आणि लगेच फ्रेशही न होता लगेच माझ्या बिल्डिंगमध्येच गौरींचं दर्शनाचं आमंत्रण होतं, सो तिथे हळदी कुंकूसाठी आली. गेल्या 3 वर्षापासून सतत मी ह्या गौरींचं दर्शन घेत असते आणि खूप सुंदर सजावट केलेली असते ह्या काका काकूंनी गौरींची आणि खरंच म्हणजे पाहतच बसावं त्यांना. आणि ट्रॅफिक असल्या कारणाने मला घरी यायला उशीर झाला, पण मला ह्या गौरींचं सुद्धा दर्शन भेटलेलं आहे आणि आणखी एका बाप्पाचं दर्शन आपल्याला करायला जायचं आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. ते नारळाला देव समजून पाया पडते, त्यातलं देव लांब आहेत ना. हे सुद्धा आमंत्रण आमच्या गावातलंच आहे. माझी मावशी, माझे मामा, माझे बरेच नातेवाईक ह्या बिल्डिंगमध्ये राहतात गावामध्ये. सो सगळ्यांसोबत आता भेट होणार आहे, कारण तेही दर्शनाला येणार आहेत. इथे बाप्पासोबत सत्यनारायणाची पूजासुद्धा होती, तेही आमंत्रण होतं. सो जेवढ्या लवकर मला घाईघाईत सगळीकडे जाता येईल ते मी प्रयत्न करत होती आणि मला एक एक दर्शन मिळत होतं. सो मी हॅप्पी होती. आणखी एक दर्शन आपल्याला बाकी आहे, सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
मिष्टी नाच, मिष्टी नाच.
नाही.
नाही नाही, मिष्टी हास.
ये माझ्याकडे. काय कर, तू फ्रॉक छान घातलाय, कोणी घेतलाय सांग त्यांना.
कविता. पप्पानी.
पप्पांनी. गप घ्या कविता तरी ए बाई, काय पण सांग. पप्पांनी घेतलाय ना, छान आहे. हा
माझ्याशी जाम डेंजर मार खाल्ले, सगळ्यांशी जास्त माझ्याशी मार खाल्ले.
तुझ्यासारखाच आहे. हा बोला, तुम्हाला आवडला का सांगा.
तुम्हाला आवडलं सांगा.
हां.
बोलते, तुम्हाला आवडलं तर सांगा.
हां, फ्रॉक मिष्टीचा.
ब्लॉग.
सांगितल्याप्रमाणे सगळे नातेवाईक मला हळूहळू इथे भेटत होती. माझी मामीसुद्धा आलेली, माझी मावशी भेटली, मामाचा मुलगा, मामाची सून, सगळ्यांसोबत भेट झाली. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं ते की आरती झाली नव्हती, सो आरतीही भेटली. आणि जिथे जिथे बाप्पाची आरती होते तिथे आरतीचा मान मिळतो आणि तो मिळाल्यावर मनाला झालेला आनंद एक वेगळा असतो.
मला वाटलं तुझं लास्ट वर्ष पूजा होती ना, तेच शेवटचं वर्ष, मी विसरले. तू काल फोन केलं मला, सांग ना काय झालं? काहीतरी सिक्रेट झालं, कॉमेडी झाली. ठीक आहे, ते आमच्यातच. तर मी पूजाकडे आलेली दर्शनाला. आता माझं दर्शन झालंय, जेवण करून झालंय आणि मी आता निघते. Thank you.
प्रसाद घेऊन जा.
हां, ए ते कुठे आहे ताई? कुसुम ताई कुठे?
भाऊ जाऊ नका तुम्ही, घरी चालले. इकडे ये. एवढा आंब्रेला ना मोबाईल पकड. ये इथं. मला पाया पडू दे जरा.
घाईघाईत का होईना किती बाप्पाचं दर्शन केलं ते तुम्ही काउंट करून कमेंटमध्ये सांगा ना. आत्ता हे आजच्या दिवसातलं शेवटचं दर्शन आहे, कारण खूप उशीर झाला आहे. बघता बघता 10:30 वाजलेले आहेत आणि मी हे इथे दर्शनाला आलेली आहे. जिच्याकडे दर्शनाला आलेली आहे ती ताईच घरात नाही आहे, शेजारी गेलेली आहे ती, पण तीही लवकर येईल आणि मी तुम्हाला तिचीही ओळख करून देते.
जेवली वरती.
असे बरेच आमंत्रण असतात.
ही कुसुमताई आहे आणि हिच्याकडे मी गौरी दर्शनाला आलेली आहे, बाप्पाच्या दर्शनाला आलेली आहे. आणि ताई, तुझ्या गौरी बघून मज्जा आली, मला मस्त वाटलं, छान सजवलं,
मस्त केले
तू असं कर, माझे ना सगळे लाजतात अशा ब्लॉग मध्ये, हाय कर फक्त. ए मुलगी आहे ना तुझी? मी आज माहित झालंय मला, ही ताईची मुलगी आहे.
हाय कर.
माझा अवतार बघ कसा झाला. खूप फिरलोय, खूप दर्शन झालंय आणि आता आम्ही घरी आलोय. 10:30, 10:45 झाले का? 10:45 झाले. मज्जा आली, मस्त मस्त बाप्पाचं दर्शन झालंय आणि मस्त मस्त गौरी छान छान बघायला भेटल्यात. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला?
सुंदर सुंदर.
सुंदर सुंदर गौरी. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जे वाटेल ते करा, पण व्हिडिओला अजून ग्रोथ होऊ द्या.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जे वाटेल ते करा. पण व्हिडिओला अजून परत होऊ द्या.
आणि 3000 के झालेले आहेत. सो पुन्हा एकदा thank you.
Thank you.
असंच सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून
आभार.
आभार. Bye, thanks for watching.
Good night.
Good night.
Sweet.
Sweet.
Take care.
Take care.
Bye.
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 सगळा मला कॉपी करते.
सगळं.